पळशी सुपो येथील ग्रामस्थांचं पंचायत समितीसमोर विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण. दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी पळशी सुपो येथील सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर कोकाटे यांनी पळशी सुपो ग्रामपंचायतमध्ये प्रचंड अनागोंदी कारभार सुरू आणि घरकुल योजनेमध्ये अनियमितता, रोजगार हमी योजनेचे पैसे सुद्धा घरकुल पूर्णपणे होऊन देखील मिळाले नाहीत. उपोषणकर्ते ज्ञानेश्वर कोकाटे यांना घरकुल मिळण्यापूर्वीच त्यांच्या नावे परस्पर घरकुल रोजगार हमी योजनेचं मस्टर काढण्यात आलं. विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरं प्रशासनातील अधिकारी देतात. याकरिता पंचायत समिती जळगाव जामोद कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं. तसेच पळशी सुपो येथीलच संतोष सोनवणे यांनी सुद्धा 140 गाव पाणी पुरवठा योजनेच्या नळामध्ये नालीचं घाण पाणी सतत येत आहे आणि घरकुल लाभार्थी यादीमध्ये नाव आणि मागासवर्गीय लाभार्थी असल्यावर सुद्धा गेल्या 25 वर्षांपासून ताब्यात असलेली जागा निमाकुल हेतुपरस्पर ग्रामसेवक करत नाहीत. यामुळे आमरण उपोषणाचे हत्यार उपसावं लागतंय. अशा विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण दुसऱ्या दिवशी सुद्धा सुरू आहे.
शामराव कोकाटे, राहणार पळशी सुपो.
आपण जे उपोषणास बसलेले आहात पंचायत समितीसमोर जळगाव जामोद येथे, तर आज आपला कितला उपोषणाचा कोणता दिवस आहे?
आज दुसरा दिवस आहे.
आता उपोषणातील मागण्या काय आहेत आपल्या?
उपोषण मागणी आमची सर्वप्रथम पहिली मागणी आहे, जे मस्टरचे पैसे आहेत ते शासनाकडून 27,000 रुपये भेटतात, पण भरपूर लाभार्थ्याला 18,000वर कोणालाच मिळत नाही. ती तफावत आहे 9,000ची, त्याच्यासाठी आमचं सर्वप्रथम उपोषण आहे.
आणखी या इतर मागण्या कोणकोणत्या आहेत?
दुसरी मागणी आमची ते LED light आहे, त्यात खरेदीमध्ये अनियमितता व्हायला लागली. सामान्य मार्केटले बा 1500 लाईट भेटते, तो इनं 3000 रुपयांना खरेदी करायला. आणि तिसरी मागणी आमची अशी आहे की ग्रामसेवकबद्दल आहे, जे ढगे साहेब आहेत ते.
ग्रामसेवक कोण आहेत?
ढगे साहेब.
बरं, प्रभारी आहेत की?
नाही, प्रभारीच आहेत.
प्रभारी आहेत.
आता विनाकारण त्रास देतात गावातील जनतेला, भरपूर लाभार्थ्याला.
काय? म्हणजे आता ग्रामसेवक हे या त्या ठिकाणी उपस्थित असतात काय? मुख्यालय राहतात काय?
नाही, राहतच नाही, उपस्थित राहत नाही.
मुख्यालय राहतात की बाहेरगावी येतात?
बाहेरगावच राहतात.
बरं, त्यांच्या कामामध्ये कशा प्रकारची पारदर्शकता दिसते काय?
नाही, काहीच नाही.
नाही. आणखी आता पुढील आपली भूमिका काय राहणार आहे या संदर्भामध्ये उपोषणामध्ये?
जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण चालूच राहणार.
ठीक आहे, धन्यवाद.